नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sahitya संवाद. आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे, मराठी विभाग प्रमुख, बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पारवा. मित्रांनो, बी भाग 1च्या दुसऱ्या सेमिस्टरला Marathi bhasha या विषयासाठी जो संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने अभ्यासक्रमाला एक सुंदरसा लेख लावलेला आहे, त्या लेखाचं नाव आहे भाषाभिवृद्धीची सामाजिक दृष्टी आणि लेखक आहेत श्री.म. माटे. मित्रांनो, हे श्री.म. माटे कोण? तर महाराष्ट्रातील ज्यांची एक वैचारिक त्यांनी परंपरा निर्माण केली ते म्हणजे श्री.म. माटे. मित्रांनो, श्री.म. माटेंची एक वैचारिक परंपरा सांगत असताना आपल्याला लोकहितवादी महात्मा फुले यांची परंपरा म्हणजेच श्री.म. माटेंची परंपरा. अभिजन वर्गात राहून सुद्धा बहुजनांचा कैवार घेणारे आणि ते आपल्या पुस्तकांच्या माध्यमातून, ग्रंथांच्या माध्यमातून नव्हे तर एकूणच आयुष्याच्या उत्तरार्धापर्यंत तो कैवार व्यक्त करणारे म्हणजे श्री.म. माटे. मित्रांनो, त्यांनी अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. मग ते विचारमंडन असेल, विचारशलाका असेल, विचारमंथन असेल, विचार गुंफा किंवा sahitya मंजरी, उपेक्षितांचे अंतरंग आणि माणुसकीचा गहिवर असे अनेक अनेक ग्रंथांच्या माध्यमातून त्यांनी उपेक्षितांचे जे जीवन आहे ते जीवन, या जीवनावर, या माणसांवर कशा पद्धतीचा अन्याय होतो आहे हेही सुद्धा या ग्रंथांमधून मांडलेलं आहे. मित्रांनो, श्री.म. माटे या भाषाभिवृद्धीच्या सामाजिक दृष्टीमधून काय म्हणतात, नेमकेपणाने काय मांडतात? मित्रांनो, विविध व्यवसायातील लोक जेव्हा लिहायला लागतील, विविध व्यवसायातील लोक जेव्हा लिहायला लागतील तेव्हा ते ते त्यांच्या त्यांच्या व्यवसायातील शब्द घेऊन येतील आणि मग आपली Marathi bhasha समृद्ध होईल. मित्रांनो, Marathi bhasha किंवा कोणतीही भाषा समृद्ध करण्यासाठी कोणत्याही एका माणसामुळे, कोणत्याही एका समाजामुळे ती समृद्ध होत नसते. तर समृद्ध केव्हा होते? तर जेव्हा विविध जाती पंथातील, धर्मपंथातील माणसं लिहायला लागतील. आणि लिहत असल्यामुळे काय होते मित्रांनो, की साहजिकच त्यांच्या समाजामधली, त्यांच्या जातीमधली, त्यांच्या संप्रदायामधली जी भाषा असेल ती भाषा, त्या भाषेच्या माध्यमातून ते लिहितील आणि मग ते शब्द येतील. मित्रांनो, तुम्ही श्रीमंत केव्हा व्हाल? जेव्हा तुमच्याकडे खूप सारे पैसे राहील तेव्हा तुम्ही श्रीमंत व्हाल. एखादी भाषा श्रीमंत केव्हा होते, एखादी भाषा विकसित केव्हा पाहते, एखादी भाषा समृद्ध केव्हा होते, तर त्या भाषेमध्ये अधिकाधिक जेवढे, जास्तीत जास्त जेवढे शब्द राहतील तेव्हा ती भाषा समृद्ध होते. आणि म्हणून हे शब्द कसे येतील? तर विविध जाती व्यवसायातील जेव्हा लोक लिहायला लागतील तेव्हा त्यांच्या लिखाणामध्ये त्यांच्या जाती धर्माचे शब्द येतील आणि एकूणच मराठी भाषेचा शब्दसंग्रह वाढेल आणि मराठी भाषा समृद्ध होईल. हा वेगळा दृष्टिकोन श्री.म.माटे या लेखामधून मांडतात. खरं म्हणजे मराठी भाषिक म्हणून आपण जगत असताना, मराठी भाषिक म्हणून आपल्याला अभिमान असताना मराठीकडे पाहण्याची ही एक वेगळी दृष्टी श्री.म.माटे देतात. मित्रांनो, आता मराठी भाषेकडे किंवा भाषा अभिवृद्धीसाठी, भाषेच्या अभिवृद्धीसाठी, भाषेच्या विकासासाठी श्री.म.माटे सामाजिक दृष्टिकोनातून भाषेकडे पाहतात. मित्रांनो, एकच गोष्ट असते पण एकाच गोष्टीकडे माणसाला अनेक दृष्टिकोनातून पाहता येते. मित्रांनो, आता बघा, तुम्ही बी भाग 1च्या विद्यार्थ्यांमधले हा जो श्रीकांत आहे, श्रीकांत, या श्रीकांतकडे आपण वेगवेगळ्या अँगलनी पाहूया, वेगवेगळ्या दृष्टीने पाहूया. मग वेगवेगळी कोणती दृष्टी? तर तो विद्यार्थी म्हणून कसा आहे, तो कुणाचा तरी मुलगा आहे, मुलगा म्हणून कसा आहे, भाऊ म्हणून कसा आहे, तो कुणाचा तरी मामा आहे, मामा म्हणून कसा आहे, एक समाजामधला नागरिक म्हणून कसा आहे, समाजातल्या लोकांना तो ओरबडतो का किंवा समाजातल्या लोकांच्या तो कामी येतो का, उपयोगी पडतो का, तो कसा आहे, नागरिक म्हणून कसा आहे, तो कार्यकर्ता असेल, कार्यकर्ता म्हणून कसा आहे. पहा मित्रांनो, श्रीकांत नावाच्या एकाच व्यक्तीकडे आपण वेगवेगळ्या अँगलनी पाहू शकतो. भाऊ म्हणून, मुलगा म्हणून, विद्यार्थी म्हणून, कार्यकर्ता म्हणून, सामाजिक एक नागरिक म्हणून अनेक अँगलनी पाहू शकतो. त्याच पद्धतीने मित्रांनो, एखाद्या गोष्टीकडे आपल्याला अनेक अंगाने पाहता येते. आर्थिक अंग असेल, सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल किंवा असे अनेक अंग आहे, वाङ्मयीन असेल, असे अनेक अंगाने आपल्याला पाहता येते. भाषेकडे आज आपण श्री.म.माटेंच्या दृष्टिकोनातून सामाजिक अंगाने पाहूया. आता हे मित्रांनो, सामाजिक अंग म्हणजे काय आहे? तर मग समाजामध्ये जेव्हा आपण राहत असतो तेव्हा अनेक जाती धर्माचे लोक राहत असतात. आपल्यासोबत एकाच समूहामध्ये, एकाच समाजामध्ये अनेक जाती, पंथ, धर्म, संप्रदायाचे लोक राहतात. आणि मित्रांनो, व्यक्ती तेवढ्या बोली असते, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती जशा असतात तेवढ्याच व्यक्ती तेवढ्या बोली असतात. मग आपल्याला लक्षात येतं की व्यक्तींची बोली असते, समाजाची बोली असते, विशिष्ट जातीची बोली असते. आणि म्हणून श्री.म.माटे असं म्हणतात की भाषा केव्हा वाढेल, तर मग त्या त्या जातीचे लोक जेव्हा एकत्र येतील आणि एकत्र म्हणण्यापेक्षा लिहायला लागतील तेव्हा ते साहजिकच त्यांच्या भाषेमध्ये ते लिहितील आणि मराठी भाषेचा शब्दसाठा समृद्ध होईल. मित्रांनो, जे आपण बोलतो, जे आपण लिहितो ते आतापर्यंत आपण कसं जगलो, कोणत्या समूहामध्ये आहे, कशा पद्धतीचा संस्कार झाला, त्याच्यावरून आपला पिंड बनत असतो, त्याच्यावरून आपलं व्यक्तिमत्व बनत असतं. लिहितो म्हणजे काय, तर आतापर्यंत जे आपण ऐकलं, अनुभवलं, पाहिलं, जगलो, भोगलो तेच आपण लिहिलो.
तेच आपण लिहितो. म्हणून मित्रांनो, आपण जे लिहितो ते आपले आतापर्यंत ऐकलेले पाहिलेले शब्दच आपण लिहित असतो. या अँगलनी Marathi bhasha समृद्ध होईल असं त्यांचं वाटतं. आता मित्रांनो, आपण प्रत्यक्षात पाहूया की ही Marathi bhasha वेगवेगळ्या जातीचे लोक आल्यानं कशी समृद्ध होईल. तर माणूस पहिल्यांदा जो लिहितो ना मित्रांनो, तो अलंकारिक भाषेमध्ये लिहितो, रूपकाच्या भाषेमध्ये लिहितो. आणि मग काय होतं की रूपकाच्या भाषेमध्ये लिहिल्यानंतर ते बोलायला चांगलं वाटतं. ती जेव्हा बोलते तेव्हा तिच्या मुखातून जणू काही पारिजात बरसतोय, छान वाटतंय ना. तिची हस्तिदंत दात आहे. ती जेव्हा येते तेव्हा वाऱ्याची थंड झुळूक यावी असं वाटतंय, बरं वाटतंय ना. मित्रांनो, अलंकारिक भाषेमध्ये रूपकांच्या माध्यमातून बोलायला फार चांगलं वाटतं, तुम्हालाही श्रोत्यांनाही चांगलं वाटतं आणि बोलणाऱ्यालाही चांगलं वाटतं. आणि मग काय होतं की माणूस अलंकाराच्या रूपकाच्या माध्यमातून बोलतोय, नंतर मात्र रूपक निघून जातोय आणि तो शब्दच राहतो, शब्द रूढ होतो, पण मराठी भाषेला शब्द मिळतो ना, आणि म्हणून मग Marathi bhasha समृद्ध होते. आता मित्रांनो, आधीच्या काळामध्ये कोणीतरी तानणे हा शब्द वापरला असेल. तानणे म्हणजे काय, तर मग कुणीतरी पारडीवरून तो यवतमाळला आला आणि मग यवतमाळला येत असताना शिवाजीनगरमध्ये त्याला जायचं होतं. शिवाजीनगरमध्ये जात असताना त्याने एका गाडीवाल्याला पकडलं, रिक्षाला पकडलं, हेलकऱ्याला पकडलं आणि तो म्हणतोय की मला शिवाजीनगरमध्ये जायचं आहे. पण शिवाजीनगरमध्ये गेल्यावर त्याला घर काही मिळत नव्हतं. या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून त्या गल्लीत त्याला फिरवावं लागलं. पैसा ठरलेला होता की 30 रुपयामध्ये मला शिवाजीनगरमध्ये नेऊन दे, पण शिवाजीनगरमध्ये त्याला खूप फिरवावं लागलं. तो बिचारा त्रासलाय, कंटाळला, त्याच्या जीवावर आलं, त्याला फार श्रम पडले, कष्ट पडले. पण या माणसाने त्याला आणखी पुढे चल, पुढे चल, पुढे चल असं करत त्याच्या श्रमाकडे लक्ष न देता त्याला त्या घरापर्यंत नेलंय. आणि मग घरमालकाला म्हणतोय की मी त्याला फक्त 30 रुपयामध्येच खूप ताणीत नेलं. ताणणे, त्या फुशारकी मारताना तो काय म्हणतो, मी त्याला 30 रुपयामध्येच खूप ताणलंय. आता ताणणे हा जो प्रकार आहे तो मित्रांनो, तो काय रब्बर आहे का ताणायसाठी? आणि म्हणून मग आपण काय करतो की रब्बर असतो, रबराची लांबी ही साधारणतः एवढी असेल, उदाहरणार्थ एवढ्या रबराला आपण खूप ताणतो, खूप ताणतो. ताणताना काय होत असेल, ताणताना रबराला क्लेश होत असेल. पण त्या रबराला होणाऱ्या क्लेशासंदर्भात आपण काहीच बोलत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि ताणत नेतो. ताणताना आपल्याला आनंद होतो पण त्याला क्लेश होतो. ही रबराची भूमिका, रबराचं साधर्म्य साधताना त्याने मी हेलकऱ्याला खूप ताणत नेलं असं म्हटलंय.
पण नंतर काय झालं मित्रांनो, हे रूपक त्याने वापरलंय, पण नंतर यामधला हा जो प्रसंग आहे हा प्रसंग नष्ट झाला, यामधलं कवित्व नष्ट झालं, रूपकत्व नष्ट झालं आणि फक्त शब्द उरला. ताणणे म्हणजेच आहे त्याच्यापेक्षा गोष्ट लांबवणे, म्हणजे त्याला सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये असं म्हणता येईल की हातभर लाकूड आणि 10 झिलपी याला ताणणे असं म्हटलं जातं. पण मराठीमध्ये हा शब्द आला आणि हा शब्दामुळे मराठीमध्ये एक भर पडली. दुसरा मित्रांनो की कवळणे. कवळणे, कवळ म्हणजे काय? कवळ म्हणजे घास. कवळ म्हणजे घास. पहिल्यांदा ज्याने कोणी हा शब्द वापरला असेल कवळणे, कोणत्या अर्थाने वापरला? तर मग घास, वरचा जबडा आणि खालचा जबडा, वरचा जबडा आणि खालचा जबडा, दोन जबड्यामध्ये घास अडकलेला असतो आणि मग दोन्ही जबड्यामध्ये तो घास असा दबून जातो, दुःख होतंय, घासाला फार दुःख होतंय. तशाच पद्धतीने एखाद्या माणसाला असं आपण कवटाळून घेणे म्हणजे त्याला असं करकचून दाबून घेणे, त्याला कवळणे असं म्हटलं जातं. आणि म्हणून मग या घासावरून त्या माणसाने पहिल्यांदा एक शब्द वापरला असेल की कवळणे, कवळ लागत, पण यामधलं रूपक नष्ट झालं आणि तो शब्द तसाच राहिला. मित्रांनो आणखी एक शब्द आहे हडकणे. हडकणे म्हणजे काय? वाळणे. वाळणे म्हणजे वाळून वाळून फक्त हाडं उरली असा त्याचा अर्थ. वाळून वाळून फक्त हाडं उरली असा त्याचा अर्थ. जो एखादा पतला माणूस असेल, बारीक माणूस असेल, कमजोर माणूस असेल, जणू काय त्याच्या अंगावर मांसच नाही आहे, तो वाळलेला आहे, वाळून वाळून फक्त हाडं उरलेली आहे. त्याचं चित्रण करण्यासाठी एखादा कवी मनाच्या माणसाने रूपकाच्या माध्यमातून हा शब्द वापरला, हडकणे. पण आता आपण असं म्हणत नाही की बुवा एकदमच बारीक माणूस आहे त्याला हडकणे असं म्हणत नाही, तर कपडे हडकले, कपडे वाळले अशा पद्धतीने. मित्रांनो काय झालं की यामधलं रूपकत्व नष्ट झालं आणि शब्द मात्र तसाच राहिला. दुसरा मित्रांनो येतो की हरताळ फासणे. हरताळ फासणे आपल्याला माहित आहे की एखाद्या ठिकाणी आता खूप साऱ्या काही घटना घडलेली आहे आणि लोकांनी बंद पुकारलेला आहे, हरताळ फासलेला आहे असं आपण म्हणतो. पण याचा मूळ अर्थ काय होता मित्रांनो? जेव्हा लोक मोडी लिपीमध्ये लिहायचे किंवा आधीच्या काळामध्ये जेव्हा लिहायचे तेव्हा त्याला लिहिल्यानंतर चूक जर झाली असेल तर ते खोडायची सुविधा नव्हती. आता खोडरबर आलेला आहे, इरेझर आलेला आहे, तेव्हा खोडायची सवय नव्हती. मग काय झालं की तो जो शब्द आहे तो खोडण्यासाठी त्याच्यावर हरताळ नावाचा चूर्ण, हरताळ याचं चूर्ण त्यावर टाकलं जायचं. आणि टाकलं जायचं म्हणजे ते पूर्ण जरी खोडल्या गेलं नसेल, थोडं जरी दिसत असेल तरी ते खोडलेलं आहे असं समजायचं. असा एक प्रघात होता. नंतर काय झालं मित्रांनो की तो शब्द खोडण्यासाठी हरताळ नावाच्या गवताचं चूर्ण त्या ठिकाणी टाकल्या जायचं असा त्या हरताळाला संदर्भ होता. पण आता अस्पष्ट दिसते, अंधुक अंधुक दिसते किंवा सामसूम दिसते, शांतता दिसते, त्याला आपण हरताळ फासणे असं म्हणतोय. मित्रांनो, आधी किती माणसाने ती कवी कल्पना असेल किंवा रूपकाच्या माध्यमातून तो बोलला असेल, पण रूपक आता नष्ट झालं आणि तो शब्द तसाच राहिलेला आहे. पण रूपकांच्या माध्यमातून जरी तो त्या काळामध्ये बोलला असला तरी आज शब्द मात्र त्याने मराठीला दिलेला आहे. म्हणजेच मराठीच्या शब्द संपत्तीमध्ये एका शब्दाची अधिक भर पडली. मित्रांनो, आणखी येते आपल्याला की धाबे दणाणणे. आता किती लोकांनी, जे तुम्ही विद्यार्थी आहे मित्रांनो, किती लोकांनी धाबे पाहिलेले आहे? प्रश्नच आहे. खरं म्हणजे ना, आधीच्या काळामध्ये जे सरंजाम होते, जे श्रीमंत माणसं होते, त्यामध्ये तो मजला करायचे, त्यामध्ये मजला करायचे आणि तो जो मजला राहायचा तो लाकडांचा राहायचा, लाकडाच्या पाट्यांचा राहायचा. जे मजल्याचं घर ही कथा आहे वामन गोवाळांची, त्या कथेमध्ये हा धाबा हा प्रकार आलेला आहे. तर तो धाबा राहायचा, त्या धाब्यावर बसणं, उठणं, खिदळणं, नाचणं मजा यायची. आणि जेव्हा वर त्या धाब्यावर पोरं नाचायचे तेव्हा खालच्या माणसांना भीती वाटायची, कारण ते वाजायचं, पडते की काय, पडते की काय अशी भीती वाटायची. त्याला धाबं दणाणणे, कारण ते धाबं दणाणून जायचं ना नाचल्यामुळे, असा शब्द होता. आता मित्रांनो, आता काय होतं की <clears throat> तो रस्त्याने जाता जाता अचानक अचानक त्याला दुसऱ्या गाडीनं ठोस लागली त्याला किंवा मारलंय आणि त्याचं धाबं दणाणलंय, किंवा अचानक त्याच्या अंगावर 2-3 म्हशी आल्या आहे, धाबं दणाणलं. आता मित्रांनो, धाबं दणाणणं यासाठी धाबा लागल ना, पण आता तो धाब मजला हा संदर्भ नष्ट झालेला आहे आणि त्याचा आता फक्त अर्थ उरलेला आहे, तोही अर्थाचा वेगळा अर्थ झालेला आहे. एखादा माणूस घाबरणे, त्याची घाबरगुंडी उडणे म्हणजे धाबं दणाणणे असा शब्द आलेला आहे. मित्रांनो, भाषा ही जशी माणसांची असते ना, तशी व्यवसायांची सुद्धा असते. व्यवसायागणिक भाषा बदलत जाते. आता भाषा बदलते म्हणजे पूर्णच भाषा कधी बदलत नसते, तर त्या भाषेमधले काही संदर्भ बदलत असते, काही शब्द बदलत असते, त्या शब्दाचा वेगळा संदर्भ येत असतो, एका शब्दासाठी वेगळा शब्द येत असतो. पूर्ण भाषा कधीही बदलत नसते. आपण असंही म्हणतो की भाषा दर 12 कोसावर बदलते. दर 12 कोसावर बदलते म्हणजे पूर्णच भाषा बदलते का? नाही, तर त्या भाषेमधले काही शब्द बदलत असतात, काही हेर बदलत असतात, काही लकबी बदलत असतात, काही उच्चारण बदलत असतात, एवढंच बदलत असते.
मी तर असं म्हणतो मित्रांनो की भाषा ही दर 12 कोसांवर बदलते म्हणण्यापेक्षा दर माणसागणिक भाषा बदलते आणि काही पावलांवर, काही अंतरांवर भाषा बदलते. हे भाषेमधलं सूक्ष्म फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि मग श्रीमा माटे असं म्हणतात की व्यावसायिकांची एक भाषा असते. मित्रांनो, एक उदाहरण तुम्हाला आधी सांगतो आहे की जे ट्रक लाईनचे ड्रायव्हर आहेत, ट्रक पंक्चर झाला, त्या ट्रकचा टायर पंक्चर झाला. आता पंक्चर झाल्यावर काय करावं लागतं? तर पंक्चर झाल्यावर तो पंक्चर म्हणजे ट्रक टायर बाहेर काढण्यासाठी त्याला जॉक लावावा लागते. आपण जॉक लावला, जॉक लावल्यामुळे काय होते की तो ट्रक वर जातो आणि तो टायर आपल्याला सहज काढता येतो. ट्रकला वर करण्यासाठी जे काही साधन असतं त्या साधनाला, त्या गोष्टीला जॉक असं म्हटलं जातं. ओके, ही झाली म्हणजे गाडी पंक्चर झाल्यावर तो ड्रायव्हर असं म्हणतो, लाव रे जॉक लाव, साहजिक आहे. पण आमचा दिनेशला कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये नोकरीवर लागायचं आहे, खूप प्रयत्न केले पण लागूनच नाही राहिला. तेव्हा दिनेशचा काका म्हणतो दिनेशच्या वडिलाला की त्याला नोकरीवर लावासाठी थोडं जॉक लावा लागते. पहा मित्रांनो, तिथे टायर पंक्चर झाला, त्याला काढण्यासाठी, गाडी वर करण्यासाठी जॉक हा शब्द आला, पण त्या ट्रक लाईन मधला शब्द आता वापरामध्ये आला आणि नोकरीवर लावण्यासाठी, त्याला पुश करण्यासाठी, त्याला वर करण्यासाठी जॉक हा शब्द आला. व्यवसायातून समाजामध्ये आणि भाषेमध्ये कशा पद्धतीने शब्द येते हे याचं एक मोठं उदाहरण आहे. श्रीमा माटे तेच म्हणतात की व्यावसायिक लोक लिहिते झाले पाहिजे, ते बोलते झाले पाहिजे. त्यामुळे काय होईल की त्यांची भाषा मराठी भाषामध्ये काही शब्द येतील आणि मराठी भाषा विकास पावेल, समृद्ध होईल. भाषाभिवृद्धीची ही अशा पद्धतीने सामाजिक दृष्टी, व्यावसायिक दृष्टी श्रीमा माटे सांगतात. आता व्यवसायाच्या अनुषंगाने श्रीमा माटे काय सांगतात, तर ते म्हणतात की व्यावसायिक लोकांनी प्रमाण भाषेला वाढवलेलं आहे. मित्रांनो, एखादी भाषा समृद्ध केव्हा होते, एखादी भाषेचा परीघ मोठा केव्हा होतो, तर त्या भाषेमध्ये अनेक व्यावसायिक, अनेक जातीपातीचे लोक असतील आणि ती ती भाषा बोलत असतील. केवळ प्रमाण भाषा ही जर अभिजनांची असेल, काही लोकांची असेल, तर ती भाषा मरते, ती भाषा नष्ट होते. एका काळात मित्रांनो संस्कृत ही भाषा बहुतेक लोक बोलत होते. अभिजन जरी बोलत असले तरी ती ग्रंथांची भाषा होती. पण आता काय झालं, आता ती भाषा फक्त ग्रांथिक भाषा झालेली आहे. काही मोजके लोक संस्कृत बोलते आहे आणि संस्कृत आता लयास जाते आहे. मित्रांनो, जी बहुजनांची भाषा असेल, जे लोक अधिकाधिक लोक जी भाषा बोलतात तीच भाषा जिवंत राहत असते. आणि म्हणून व्यावसायिकांची भाषा या प्रमाण भाषेमध्ये आली पाहिजे, त्यांचे शब्द आले पाहिजेत, तरच ती भाषा वाढेल. म्हणून ते म्हणतात की इंगा फिरवणे. आता मित्रांनो, इंगा फिरवणे हा शब्द कुठला आहे? तर हा चांभाराचा शब्द आहे. पहा, वेगवेगळ्या जातीच्या वेगवेगळ्या व्यवसायाच्या लोकांचे शब्द मराठी भाषेमध्ये कसे आले. इंगा फिरवणे. आता हे इंगा फिरवणे म्हणजे काय मित्रांनो? तर चांभार हे चामडं सोलतो आहे. चामड्याला नरम करण्यासाठी त्या लोखंडाचा एक धातू, लोखंडाचं एक वस्तू, लोखंडाचं एक साधन त्याच्यावर तो पुन्हा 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 फिरवतो आहे आणि त्या चामड्याला तो नरम करतो आहे. त्याला इंगा फिरवणे असं म्हटलं जातं. आणि हे शस्त्र फक्त चांभाराकडेच असतं. हा शब्द चांभाराच्या अनुषंगानेच येतो, चांभार या व्यवसायाशी संबंधित आहे. पण आपण असं म्हणतो ना आता की त्या सावकाराने त्याच्या शेतावर नांगर फिरवला आणि त्याला इंगा दाखवला. पहा, इंगा दाखवला म्हणजेच नरम केले त्याला. कातड्याला ज्या पद्धतीने नरम केलंय त्याच पद्धतीने त्या सावकाराने त्याला इंगा दाखवला म्हणजे त्याला नरम केलं. मित्रांनो, इंगा फिरवणे हा शब्द तर चांभाराचा आहे, पण तो आता सहज मराठी भाषेमध्ये आला आणि मराठी भाषेमध्ये मराठी भाषा समृद्ध झाली. अशा पद्धतीने वेगवेगळ्या व्यवसायातील लोकांचे शब्द जेव्हा मराठी भाषेमध्ये येतील तेव्हा मराठी भाषा समृद्ध होईल. आता मित्रांनो, दुसरा शब्द आहे की ठिय्या. ठिय्या म्हणजे काय? तो ठिय्या धरून बसलेला आहे, त्यांनी तिथं ठिय्या मांडलेला आहे असं आपण सहज म्हणतो. पण ठिय्या हा शब्द कुठला आहे? तर ठिय्या हा शब्द लोहाराचा आहे. ठिय्या हा शब्द सुताराचा आहे. जो सुतारकाम करतो ना, तो एका विशिष्ट पाटीला असं प्लेन करण्यासाठी, सपाट करण्यासाठी, गुळगुळीत करण्यासाठी त्याच्यावर रंधा मारला जातो, त्याच्यावर तो रंधा मारतो. आता अशा पद्धतीने एक पाटी असते, त्याच्यावर एक दुसरी पाटी ठेवतो आणि त्याच्यावर तो रंधा मारतो. आता रंधा मारताना ही पाटी, ज्या पाटीवर रंधा मारायचा आहे ती पाटी सरकू नये म्हणून या ठिकाणी एक ते आडवी लहानशी एवढी ती पाटी ठोकतो, त्याला ठिय्या असं म्हटलं जाते. म्हणजे ही ठोकल्यामुळे ती पाटी अशी इकडे तिकडे सरकत नाही आणि त्याला रंधा मारणं सोपं जातं. या लहानशा पाटीला, लहानशा त्या लाकडाच्या त्या वस्तूला ठिय्या असं म्हटलं जातं. पण झालं असं की किती 2 तासापासून तो तिथेच ठिय्या बसून आहे, ठिय्या लावून आहे तो, म्हणजे एकाच ठिकाणी बसून आहे. सुताराचा शब्द प्रमाण भाषेमध्ये आला, मराठी भाषेमध्ये आला आणि त्याच्यामधलं जे रूपकत्व आहे ते नष्ट होऊन गेलं. जे काही पहिल्यांदा त्याने ज्या अनुषंगाने वापरला, ज्या संदर्भाने तो शब्द वापरला तो नष्ट होऊन गेला, पण मात्र त्यामधलं तो शब्द अजूनही आपण वापरतो आहे.
मित्रांनो, प्रत्येक व्यावसायिक वेगळ्या पद्धतीने बोलतात, ते ते आपापल्या भाषेमधले शब्द वापरून बोलतात. उदाहरणार्थ बा गवंडी, म्हणजे जो बांधकाम करतो ना तो गवंडी. तो गवंडी काय म्हणेल की समजा एखादा माणूस बोलतो आहे पण फार काही चांगलं विचारयुक्त बोलत नाही, फार काही चांगलं बोलत नाही, आणि म्हणून मग त्याच्या संदर्भात तो काय म्हणेल की त्याला असं म्हणायचं असेल की त्याच्या विचाराची लेवल उंच करावी, असं जर म्हणायचं असेल तो गवंडी काय म्हणेल की त्याच्या विचाराची कमान उंच केली पाहिजे. कमान, कमान हा शब्द कुठला आहे? कमान हा शब्द गवंड्यांचा आहे आणि म्हणून तो लेव्हलऐवजी कमान अशा पद्धतीने वापरेल. मित्रांनो, खरं म्हणजे हा पाठ फार मजेशीर आहे. तुम्ही परीट पाहिलेले आहे. परीट म्हणजे धोबी, म्हणजे जे कपडे धुतात आणि प्रेस करतात ते तुम्ही पाहिलेले आहे. आता तो जर माणूस लिहायला लागला तर तो काय म्हणेल? समजा त्याला असं म्हणायचं आहे की एखादा माणूस बोलतोय पण चेहऱ्यावर सुरकुत्या सुद्धा पडू देत नाही, म्हणजे तो असं साध्या भाषेमध्ये पोटातलं पाणी हलू देत नाही आणि चेहऱ्यावर सुरकुत्या सुद्धा त्याच्या पडत नाही, असं त्याला म्हणायचं आहे. तर तो परीट कसा म्हणेल? परीट म्हणेल की तो बोलतोय पण चेहऱ्यावरची इस्त्री सुद्धा मोडू देत नाही. इस्त्री करतो ना तो, प्रेस करतोय ना, आणि म्हणून तो म्हणेल की तो बोलतोय पण चेहऱ्यावरची इस्त्री सुद्धा मोडू देत नाही. बघा मित्रांनो, तो त्याच्या भाषेमध्ये बोलेल. या निमित्तानं आपल्याला इस्त्री हा शब्द आलेला आहे. तेली काय म्हणेल? तेली एखादा माणूस प्रयत्न करतो आहे पण प्रयत्न करूनही ते जमलं नाही, यश काही आलं नाही, या वाक्याला तेली काय म्हणेल की तो घाणा काही जमला नाही. पहा, घाणा काही जमला नाही, घाणा काही लागला नाही, कारण त्याच्याकडे तेलघाणी असते, तेलघाणीच्या माध्यमातून तो तेल काढतो आणि म्हणून मग एखादा माणूस प्रयत्न करून ते जमला नाही, त्याला घाणा काही जमला नाही असं तेली म्हणेल. मित्रांनो, एखादा न्हावी आहे. आता न्हावी बोलताना कसा बोलेल? समजा न्हाव्याला अमरावतीला जायचं आहे आणि सदोबा म्हणतो आहे की अमरावतीला चल, मी बरोबर 8 वाजता येतोय. पण सदोबा 8 वाजता काही आले नाही, ते आले 8:30 वाजता. आणि मग न्हाव्याला म्हणते की काय न्हावी, तयारी झाली का? आता तयारी झाली आहे माझी, मी केव्हाचाच तयार आहे. हे शब्द म्हणण्यासाठी न्हावी काय म्हणेल बघा. न्हावी म्हणेल की काय सदोबा, मी केव्हाच पाणी लावून बसलेलो आहे, म्हणजे मी तयार आहे. आता पाणी लावून बसलो म्हणजे काय मित्रांनो? पाणी लावून बसणं म्हणजे काय? तर न्हावी लोक आधीच्या काळामध्ये कुणाची तरी दाढी करण्यासाठी त्या वस्त्राला एक दाढी केल्यानंतर पुन्हा पुन्हा घासायचं आणि पाणी लावल्या जायचं, किंवा दाढी नरम यावी त्यासाठी इथे पाणी लावल्या जायचं, म्हणजे तो तयार आहे, रेडी आहे, दाढी करण्यासाठी रेडी आहे. तो शब्द इथे आलेला आहे. पाणी लावून बसलेलो आहे म्हणजे मी तयार आहे. ज्या पद्धतीने मी पाणी लावून बसले म्हणजे दाढी करायला तयार आहे, पाणी लावून बसलो म्हणजे मी जायला तयार आहे. बघा मित्रांनो, न्हाव्याचे शब्द इथे कसे आलेले आहे. कोष्टी असेल, आता कोष्टी जो आहे तो कपडे विणणारा असेल तर तो एखाद्या वक्त्याचं भाषण काही जमलं नाही, एखाद्या वक्त्याचं भाषण जमलं नाही हे असं बोलायसाठी तो काय म्हणेल की वक्त्यानं काही खळ लावली नाही. म्हणजे खळ लावल्यावर ज्या पद्धतीने कपडा चांगला होतो, चमकतो, त्या पद्धतीने या वक्त्याने खळ लावलेली नाही, म्हणजे वक्त्याने चांगला बोलला नाही, वक्त्याचं भाषण जमलं नाही असं म्हणेल. आता खळ हा जो शब्द आहे तो कोष्टीच लावेल. मग कोष्टी जातीचा हा शब्द आहे, कोष्टी व्यवसायामधला हा शब्द आहे, तो मराठीमध्ये आलेला आहे. मित्रांनो, एखादा शेतकरी आहे. आता शेतकरी बोलताना पहा, त्या शेतकऱ्यामधले जे शब्द आहे, शेतीमधले जे शब्द आहे, शेतीच्या व्यवसायासोबत जे संबंधित शब्द आहे, ते शब्द तो कसं वापरतो. तर एखादी चळवळ आहे आणि चळवळी संदर्भात त्याला बोलायचं आहे की चळवळ अजून फुलली नाही, चळवळ अजून बहरात आली नाही, चळवळ अजून मोठी झाली नाही, त्या संदर्भात तो काय म्हणेल की चळवळ अजून पोटऱ्यावर आली नाही आणि पोटऱ्यावर यायच्या आधीच चळवळ करपून गेली. पोटऱ्यावर गहू येतोय आणि करपून जाणे, उन्हामुळे माल करपून जाणे हे शेतीच्या संबंधित आहे. आणि म्हणून तो म्हणेल की तो चळवळ अजून पोटऱ्यावर आली नाही आणि पोटऱ्यावर येण्याआधीच चळवळ करपून गेली. पुन्हा शेतकरी बोलताना काय म्हणेल की माझ्या बोलण्यात गावरानपणा आहे. पहा, गाव आलेला आहे, गावामध्ये तो खेड्यामध्ये राहतोय, माझ्या बोलण्यात गावरानपणा आहे आणि रानवटपणा आहे. रानामधला जो कडकपणा आहे तो रानवटपणा आहे असं म्हणेल. ज्या ज्या व्यवसायामधले लोक आहेत त्या त्या व्यवसायामधले शब्द या ठिकाणी असे येऊ शकते. मित्रांनो, हे अंदाज नाही, ही वस्तुस्थिती आहे. जेव्हा आपण अशा पद्धतीचे शब्द शोधतो तेव्हा निश्चितच व्यवसायांचे शब्द ते व्यावसायिक लोक या भाषेमध्ये आणतात आणि भाषा समृद्ध होते. ही वस्तुस्थिती आहे. आता वस्तुस्थितीला काही संदर्भ लागेल ना, आणि म्हणून मग श्री.म.माटे काही संदर्भ सुद्धा देतात. मित्रांनो, आपलं जे संत sahitya आहे, संत साहित्याने Marathi bhasha समृद्ध केलेली आहे. मग संत sahitya ज्ञानेश्वर, नामदेवानंतर, एकनाथानंतर 18 पगड जातीमधून संत आलेले आहे. मग नरहरी सोनार असेल, सावता माळी असेल, किंवा आणखी अनेक संत आहेत की जे 18 पगड जातीमधून आलेले आहेत. आणि मग 18 पगड जातीमधून संत आल्यानंतर त्यांनी त्यांची भाषा आणलेली आहे, त्यांनी त्यांच्या व्यवसायामधले शब्द आणलेले आहेत. मग नरहरी सोनार काय म्हणतो की देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यापार. आणि हा जो अभंग आहे, या अभंगामध्ये सोनार भाषेमधले, सोनार व्यवसायामधले जे काही शब्द आहे ते अनेक शब्द इथे आलेले आहेत. मित्रांनो, सावतामाळ्याचा अभंग तर आपल्याला पाठ आहे. सावतामाळी काय म्हणतो की कांदा मुळा भाजी अवघी विठाळी माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी. पा, मोठ नाडा विहीर दोरी, कांदा मुळा भाजी हे सगळे शब्द शेतीशी संबंधित आहे, कारण तो माळी होता. सावता संत हा माळी होता आणि म्हणून मग त्या व्यवसायामधले इथे संदर्भ आलेले आहे.
न्हावी म्हणजेच सेना न्हावी काय म्हणतो? सेना न्हावी पहा बघा, त्यांच्या व्यवसायामध्ये शब्द कसे आणतात. सेना न्हावी म्हणतात, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, विवेक दर्पणी आयना दाऊ, विवेक दर्पणी आयना दाऊ, वैराग्य चिमटा हलवू. पहा, चिमटा, आयना हे सगळे शब्द त्या न्हाव्यांचे आहे, त्या केश कापण्याचे आहे किंवा त्या कटिंग करण्याचे शब्द हे सगळे आहे. न्हावी या जमातीमधले आहे, व्यवसायामधले आहे. मित्रांनो, एकूणच या पाठाचं निष्कर्ष काय, निष्कर्ष म्हणण्यापेक्षा एकूणच काय आढावा घेता येईल, तर मित्रांनो, Marathi bhasha समृद्ध करायची असेल किंवा कोणतीही भाषा समृद्ध करायची असेल तर श्री.म.माटे भाषाभिवृद्धीची सामाजिक दृष्टीमध्ये काय म्हणतात, तर भाषेकडे ते सामाजिक अंगाने पाहतात आणि समाजामधले अनेक जातीपातीचे लोक लिहायला लागले पाहिजे आणि ते लिहित असताना त्यांच्या भाषेमधले, त्यांच्या जातीमधले शब्द सहजच त्यांच्या लिखाणात येतील आणि ते शब्द इथे आल्यामुळे मराठी भाषेचा जो काही शब्दसंग्रह आहे तो वाढेल आणि जेवढं जास्त शब्दसंग्रह वाढेल तेवढी Marathi bhasha टिकेल. Marathi bhasha किंवा कोणतीही भाषा का मरते, तर ती भाषा लोक बोलत नाही म्हणून मरते. म्हणून भाषा बोलती ठेवली पाहिजे. भाषा ही वर्ग समाजाच्या शेवटच्या अंगापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत गेली पाहिजे आणि बोलली पाहिजे. निव्वळ भाषा ही ग्रंथामध्ये बंदिस्त राहू नये. ग्रांथिक भाषा झाली आणि तेवढ्यापुरतीच मर्यादित राहिली की ती नष्ट होते. भाषाभिवृद्धी करायची असेल तर अनेक व्यवसायातील लोक लिहिते झाले पाहिजे आणि त्यांचे शब्द मराठी भाषेमध्ये आले पाहिजे. हा आपण मुद्दाम प्रयोग केला पाहिजे जर Marathi bhasha टिकवायची असेल तर. धन्यवाद.